नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया पेन्शनधारकांना मोठी भेट, केंद्र सरकारने जारी केला आदेश. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. C G H S card संबंधित नवीनतम कार्यालयीन आदेश भारत सरकार आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय, केंद्र सरकारच्या आरोग्य योजनेद्वारे सव्वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी जारी करण्यात आला. आमच्या सर्व सी जी एच एस लाभार्थ्यांना अनेक वेळा समस्येचा सामना करावा लागतो. त्यांना नवीन कार्ड मिळवण्यासाठी अनेक समस्या आणि विलंबाचा सामना करावा लागतो आणि या संदर्भात सर्व सी जी एच एस लाभार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. C G H S plastic card मिळण्यास विलंब होणार नाही. सी जी एच एसचे नियम बदललेले आहेत. सी जी एच एस कार्डचे ट्रॅकिंग आणि कार्ड बनवण्याच्या प्रक्रियेला गती देण्यासाठी केंद्र सरकारकडून आदेश जारी करण्यात आला आहे. नवीन नियमानुसार सी जी एच एस कार्डची छपाई प्रत्येक अतिरिक्त संचालकाकडून केली जाईल. यापूर्वी सर्व सी जी एच एस कार्डांची छपाई दिल्ली दिल्ली मुख्यालयाद्वारे केली जात आहे होती. त्यामुळे C G H S card मिळण्यास मोठा विलंब होता. परंतु आता C G H S plastic card प्रत्येक शहराच्या अतिरिक्त संचालकांकडूनच जारी केले जातील. त्यांची छपाई शहराच्या अतिरिक्त संचालकाद्वारेच केली जाईल, जेणेकरून सी जी एच एस लाभार्थ्यांना कार्ड मिळवण्यासाठी कोणत्याही विलंबाला सामोरे जावे लागणार नाही. यामुळे कार्ड बनवण्याच्या प्रक्रियेला वेग येईल आणि सी जी एच एस लाभार्थ्यांना लवकरच कार्ड मिळू शकतील. C G H S duplicate card सहज उपलब्ध होईल. त्याचवेळी कोणत्याही सी जी एच एस लाभार्थ्यांचे कार्ड हरवले असल्यास डुप्लिकेट कार्ड बनवण्यासाठी रुपये शंभर शुल्क आकारले जाईल आणि या कार्डाची छपाई देखील प्रत्येक शहराच्या अतिरिक्त संचालकाद्वारे केली जाईल. तर सर्व सी जी एच एस लाभार्थ्यांसाठी खूप फायदेशीर बातमी आहे. धन्यवाद.